नमस्कार, मी Sandeep Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी जाणार आहे निसर्गरम्य अशा लिंगडाळ गावामध्ये आणि या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे हे निसर्गरम्य गाव आहे आणि त्या ठिकाणी एक ना पांडवकालीन म्हणजे पुरातन असं पावनाई मंदिर आहे आणि एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. शिवाय गावात अजून दोन मंदिर आहेत, गणेश मंदिर आहे आणि विशेष म्हणजे उजव्या सोंडेचा ganpati या ठिकाणी स्थाप स्थापन केलेला आहे. म्हणजे उजव्या सोंडेचा ganpati असलेले गणेश मंदिर, हनुमान मंदिर आणि पांडवकालीन म्हणजे गावच्या भाषेत म्हणजे इथले गाव गाववाले त्या मंदिराला पांडवकालीन म्हणतात, कारण जुनी तटबंदी आहे त्या मंदिराच्या बाजूबाजूला आणि जुनं मंदिर आहे एकदम. तर हे कशा प्रकारे मंदिर आहे ते बघूया आणि हे पावनाई मंदिर बघायला जाणार आहोत. शिवाय सध्या कोकणात भजन भजनाची वेगळी परंपरा आहे आणि आपल्याकडच्या डबलबारी परंपरेतील सुप्रसिद्ध बुवा श्री संदीप लोके यांच्या घरीसुद्धा आपण जाणार आहोत आणि त्यांची मुलाखतसुद्धा आपण घेणार आहोत आणि कशा प्रकारे माहोल आहे ते बघूया. तर आता आपण जाणार आहोत लिंगडाळ गावामध्ये. लिंगडाळ, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी जाऊन आपण या गावाबद्दल अधिक माहिती घेऊया, कशा प्रकारे गाव आहे ते. तर आता आपण चाललो लिंगडाळ, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी आणि या गावचे ड्रोन शॉटसुद्धा तुम्ही एन्जॉय करा, कशा प्रकारे हे गाव आहे ते तुम्हाला ड्रोनच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर आता आपण कोठारकरांच्या घरी चाललो आहे. मंदिरामध्ये सुद्धा थोडा वेळ आपण दर्शनाला येऊया. तर आता आपण आहोत निसर्गरम्य अशा लिंगडाळ गावामध्ये आणि इथले उपसरपंच रोहित कोठारकर यांच्या घरी आलो आहे आपण. हे त्यांचं घर आहे आणि हे त्यांचं नवीन घर इकडे चालू आहे काम. त्यांच्या घरी बाप्पा सुद्धा आहे, त्याचं सुद्धा दर्शन घेऊया. तर आता आपण आलोय रोहित कोठारकर यांच्या घरी. नमस्कार, हे आहेत लिंगडाळचे उपसरपंच.
नमस्कार.
तर त्यांच्या घरी आता पहिल्यांदा बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग त्यांच्याकडून माहिती घेऊया गावाबद्दल. तर हे अकरा दिवस बाप्पा आहे त्यांच्याकडे. सुंदर मूर्ती आहे.
हा.
ही मूर्ती कोणाकडची? इकडचीच ना? लोके.
होय होय, लोकांकडचे, होय होय.
हो, लोके.
काय ना पूर्ण?
आप्पा रवींद्र रवींद्र लोके.
रवींद्र लोके. इथलीच मूर्ती करायची, सुंदर मूर्ती आहे लिंगडाळचीच, मस्त.
बरोबर.
आणि यांचा बाप्पा दरवर्षी अकरा दिवस असतो आणि यावर्षी सुद्धा अनंत चतुर्दशीपर्यंत आहे. आणि संपूर्ण त्यांची फॅमिली, कुटुंबीय. आणि कोण कोण आहेत आता तुमच्यावर हे?
हा.
आता फॅमिली मेंबरची ओळख करून द्या तुम्ही.
हा.
हॅलो.
हां, या.
ही बायको वैशाली, ही माझी आई आणि ती वहिनी.
हां हां ओके ओके.
हा.
तर अशा प्रकारे संपूर्ण कुटुंबीय आहे तिकडे आणि दरवर्षीप्रमाणे यांचा बाप्पा अकरा दिवस आहे.
हा. अकरा दिवस असतो.
ओके, तर आता आपण यांच्याबाबत म्हणजे गावाची पण माहिती यांच्याकडून घेऊया. आता आपण लिंगडाळ गावामध्ये आहोत, तर लिंगडाळ गावाबद्दल जरा तुम्ही माहिती द्या, म्हणजे गाव कसं आहे, किती लोकसंख्या आहे आणि कशा प्रकारचं गाव आहे आणि इथल्या प्रसिद्ध व्यक्तिमत्व कोण आहे त्यांची सुद्धा नावं सांगा मला.
हा. हा. हा.
लिंगडाळ आमचं गाव छोटासा आहे.
हम्म, हम्म.
आमची लोकसंख्या पाचशे साडेपाचशे आहे लिंगडाळ गावामध्ये.
ओके.
आता लिंगडाळ गावामध्ये दोन उत्सव मोठ्या प्रमाणात होतात.
हम्म, हम्म.
एक हनुमान जयंती आणि गणेश जयंती, माझी गणेश जयंती.
मागे गणेशोत्सव. ओके.
आणि प्रसिद्ध आमच्या भजनाची शान म्हणून संदीप लोके बुवांचं नाव आहे लिंगडाळ गावामध्ये.
हां का हां बरोबर. ते इथले सुप हम्म.
दुसरं म्हणजे समाजसेवक म्हणून कार्यरत आहेत ते आपले दशरथ लोके, मोठे आंबा बागायतदार म्हणून प्रसिद्ध आहेत.
प्रसिद्ध आहेत. ओके
हे लिंगडाळ गावासाठी आपल्या चांगली गोष्ट आहे.
ओके ओके आणि तुमचं गाव हे म्हणजे शेतीप्रधानच गाव आहे ना? शेती आणि आंबा आंबा काजू.
शेतीप्रधान सर्वांची शेती, आंबा बागायतदारांची शेती आहे.
ओके, जास्त क्र- प्रमाणात आंबा.
आंबा आहे, प्रत्येकाचा आंबा व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे.
ओके. हम्म, हम्म. ओके, तर अशा प्रकारे प्रमुख आंबा व्यवसाय असलेला आपण लिंगडाळ गाव बघतोय.
हां.
आणि हा तुमचा उत्सव म्हणजे तुमच्याकडे म- सगळ्यात मोठा गणेशोत्सव होत असतो ना? ganpati उत्सव जास्त प्रमाणात.
हो, कोकणामध्ये जास्त.
हां हां आणि कोकणात आपल्या सगळीकडेच ganpati उत्सव जोरात होतो.
हो, ganpati उत्सव मोठ्या प्रमाणात असतो.
ओके, आणि सगळे लो- एकत्र मिळून तुम्ही हा सगळा हे उत्सव साजरा करताय.
हो, एकत्र.
आता यावर्षी तुमचा बाप्पा अकरा दिवस आहे, दरवर्षी तुमचा अकरा दिवस असतो आणि हम्म.
दरवर्षी अकरा दिवस असतो आणि आमच्या वाडीमध्ये पण जास्तीत जास्त अकरा दिवसाचे ganpati आहे. हो.
ओके, तर अशा प्रकारे उत्साही लोक आहेत तिकडे आणि सुंदर मूर्ती यांच्या घरी. हे सुंदर असं, आणि हे मूर्तिकार इथलेच आहेत ना यांचे?
मूर्तिकार आपले आप्पा लोके म्हणून आहेत.
हां, त्यांचे असतात.
सत्तर ऐंशी मूर्ती त्यांच्याजवळ असतात दरवर्षीला.
हां, ओके. अशा प्रकारे ही मातीची, शाडू मातीची मूर्ती आहे ना?
ही आपली मातीची मूर्ती आहे, शाडू मातीची मूर्ती.
इको फ्रेंडली मूर्ती आणि सुंदर असं डेकोरेशन मस्त. तर धन्यवाद, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर हे होते उपसरपंच आणि रोहितची आई सुद्धा सांगते.
Thank you.
तुमचं गाव कसं आहे हो? मग आता तुम्ही एवढा आयुष्य या गावात काढला लिंगडाळात, तर कसा वाटतं तुमका लिंगडाळ गाव?
हां हां हां. आमचं गाव चांगला आदर्श गाव आहे.
आदर्श गाव आहे ना, सगळे शांततेने राहतात.
हां हां हां. लोकवस्ती चांगली आहे.
हां हां. आणि तुम तुमचा माहेर काय आधी?
हां. माझं मला मीठ बाव.
मिठबाव. मग मिठबावसून तुम्ही म्हणजे समुद्राकडसून तुम्ही इकडे येलास तर कसं वाटतं तुमका?
हां. हां हां हां. बरं, छान वाटतं.
छान वाटलं ना? इकडचा परिसर छान आहे.
असं हां हां, परिसर चांगलं आहे.
तर अशा प्रकारे यांचा गावाबद्दल अनुभव म्हणजे चांगला अनुभव आहे. आणि लिंगडाळ गाव शांतताप्रिय गाव.
हां हां हां. हां हां.
ठीक आहे, तुझं नाव काय रे?
देवा सांग सांग बापू, सांग सांग.
काय नाव?
सांग देवांश कोठारकर.
देवांश. <laughs> देवांश देवांश.
देवा. हां
अशा प्रकारे कोटारकर फॅमिली आहेत आणि त्यांचा ganpati उत्सव चालू आहे आता सध्या.
हां हां.
ganpati बाप्पा आहेत त्यांच्याकडे अजून. तर आता आपण कोटारकरांच्या घरातून जाऊया. इथले मंदिर, इकडे हनुमान मंदिर आहे ना?
हो.
तेव्हा निसर्गरम्य असं लिंगडाळ गाव बघतो आपण. आणि साधारण किती घरं आहेत बोलला तुम्ही लिंगडामध्ये?
घरं
हां, अंदाजे?
घरं सव्वाशे होती.
ओके, सव्वाशे दीडशे घरं असतील ना?
हो,
चारशे चारशे साडेचारशे लोक असतील, बरोबर.
लोक वस्ती आहे.
आणि पूर्वी म्हणजे एकदम जुन्या काळात वरेरी गाव तुमचं मूळ ना, म्हणजे तुमचं देवस्थानी गाव वरेरीच येतं.
व वर वरेरी वरेरी.
वरेरीची भावदेवी तुमची ग्रामदैवत, बरोबर.
हो, ग्रामपंचायत.
तर अशा प्रकारे सुंदर निसर्गरम्य असं गाव आहे. तर आता आपण मंदिरात सुद्धा जाऊया, हनुमान मंदिर.
हे इथलं हनुमान मंदिर. आणि इकडे हनुमान जयंती उत्सव किती दिवस असतो? एक दिवस की चार दिवस असतो?
चार दिवस असतो.
आणि काय काय कार्यक्रम?
दोन दिवस डबल भरीचा कार्यक्रम असतो, चार दिवस प्रोग्राम असतो जेवणाचा,
हम्म. ओके, म्हणजे मोठा कार्यक्रम आहे.
मोठा कार्यक्रम असतो.
ठीक आहे, तर इकडे जोरदार हनुमान जयंती साजरी केली जाते. सुंदर. आणि पहिल्यापासूनच मंदिर आहे ना, म्हणजे पुरातनच मंदिर आहे पण.
हो, पुरातन मंदिर. आता हे नवीन काम केलं जातं दुरुस्त.
हां हां, पण म्हणजे गावात पहिल्यापासून स्थापना होती हनुमंताची.
हो, पहिल्यापासून स्थापना आहे,
ते इकडचं हनुमान मंदिर बघतोय आपण. आणि गणेश मंदिर पण तुमचं जुनंच आहे.
जुनाच आहे, जुना.
दोन मंदिर इकडे या परिसरात आहे, ती दो दोन्ही जुनी मंदिर आहे.
दोन दोन मंदिर.
ओके, तर तुमची तुम्ही जर हनुमान जयंतीला आलात तर इकडे मोठा उत्सव असतो, येऊ शकता.
हो.
चालेल, मस्त आणि सुंदर मंदिर आहे, परिसर पण मस्त आहे.
आपली समोरची शाळा आहे, शाळा
ही समोर शाळा. ओके, कितवीपर्यंत आहे?
आता सध्या मुला कमी असल्यामुळे चौथीपर्यंतच आहे.
चौथीपर्यंत.
हो,
ओके. आणि पहिली सा म्हणजे पहिल्यापासून चौथीपर्यंत आहे की पहिली?
पहिले सातवीपर्यंत होती शाळा.
आता मुलं कमी झाल्यामुळे हे पटसंख्या.
आता शिक्षणासाठी बाहेर बाहेर तळे बाजारला, शिरगावला लोक मुलं जायला लागली चांगलं शिक्षणासाठी.
हां हां, बरोबर. तर अशा प्रकारे आपण हनुमान मंदिरातून, तर आता आपण कुठे ganpati मंदिर ना, गणेश मंदिर, आता आपण गणेश मंदिराकडे जाऊया. आणि ही वरची वाडी ना, तीन वाड्या आहेत ना, तीन वाड्यांचं गाव आहे.
ती वाडी आहे. हा, तीन वाडी.
आणि आता आपण गणेश मंदिराकडे चाललोय, नंतर आपण बुवांच्या घरी सुद्धा जाऊया.
आपली नवीन ग्रामपंचायत चालू आहे, काम चालू आहे.
ही वाडी. ओके, बाजूला चालू आहे ते नवीन ग्रामपंचायत ही जुनी आहे काय? संपूर्ण गाव आहे. मंदिर आहे ना ते?
तर आता आपण आलोय महागणपती मंदिराकडे. आणि इकडे मागे गणेशोत्सव किती दिवस असतो?
हा हा, एक दिवस असतो आणि दुसऱ्या दिवशी त्यांची पूजा असते तिथं.
एक दिवस. आणि ओके, इथेच या वाड्यामध्ये.
हा, त्या वाडीत तिथं पण भजनाचा कार्यक्रम दर
आता वाडींचं नाव काय बोलला तुम्ही? वरची वाडी,
वरचीवाडी, मधलेवाडी आणि लोकेवाडी.
लोकेवाडी. ओके, आपण हे सुंदर असं मंदिर बघतोय. हे पण त्यांचं पुरातनच मंदिर आहे, महागणपती मंदिर. सुंदर. आणि विशेष म्हणजे उजव्या सोंडेचे बाप्पा आहेत इकडे.
हा,
आणि आपल्या शास्त्रानुसार उजव्या सोंडेचे बाप्पा, कडक बाप्पा. हे पहिल्यापासून म्हणजे पुरातन मूर्ती आहे नाही?
हो,
तसं पुरातन महागणपती मंदिर बघतोय आपण. सुंदर मूर्ती आहे, मस्त. आणि हे मस्त कौलारू मंदिर आहे, रस्त्याच्या बाजूलाच आहे. सुंदर. आणि इकडे आता पूजा नाही कोण करतं या ठिकाणी?
ते वाडीतीच लोक करतात त्यांचे.
वाडीतले लोक करतात ना.
हो
हम्म. इकडे सुंदर परिसर आहे इथला. आणि बाजूला इकडे प्रवाह सुद्धा आहे पाण्याचा.
हो, आमचा इथं विसर्जन होतं गणपतीचं.
कोड इकडे तळी आहे ना, बघ ती तळी पण दाखवे.
होय.
हे पाणी इकडे बारमाही असतं काय?
नाही, दिवाळीपर्यंत.
फक्त पावसाळ्यात. आणि इकडे विसर्जनाची तळी सुद्धा बनवली आहे. ओके, म्हणजे या उद्या म्हणजे या ठिकाणीच विसर्जन होणार तुमचं.
हो
हे विसर्जनासाठी तळी बांधलेली आहे. सुंदर कोरीव आहे ना एकदम. अशा या ठिकाणी त्यांचं विसर्जनाची तळी आहे. अशा प्रकारे सुंदर परिसर आहे. तर आता आपण जाऊया यांच्या गावचे सुपुत्र लोके बुवांकडे. आता आपण सुंदर असं मंदिर बघितलं. आणि आज पूर्ण म्हणजे तुमचं काता बागातलंच गाव आहे ना?
हो, सर्व कातळ कातळ.
काता म्हणजे सड्यावरचंच गाव आहे, पूर्ण सड्यासारखा प्रकार आहे.
हो, साड्यावरचं आहे.
पूर्ण कातातलं गाव आहे आणि एक लेवल आहे. म्हणजे पहिला त्यांचं गाव वरेरी, आता ती लिंगडाळ गावच झालं आहे.
हो.
सुंदर. रस्त्याच्या बाजूला हा आपला मिठबाव रोड, इकडे मिठबावला रोड गेला डायरेक्ट इथून मिठबाव, आणि या बाजूला आहे लिंगडाळ चिट्टा पुढे नांदगाव साईडला होतो आपण. आपण चाललोय कोकणातले सुप्रसिद्ध बुवा संदीप लोके यांच्या घरी.
तर आता आपण आलो आहे सुप्रसिद्ध भजनी बुवा संदीप लोके यांच्या घरी आणि हे लिंगडाळ गावातील त्यांचं सुंदर असं घर आहे. तर आता आपण त्यांच्याशी सुद्धा गप्पा मारणार आहोत. लिंगडाळची कुठची वाडी? लोकेवाडी. लिंगडाळ लोकेवाडीमधील घर बघतोय आपण. तर आता आपण त्यांना भेटूया. तर आता आपल्याबरोबर आहेत कोकणातील एक सुप्रसिद्ध भजनी बुवा संदीप लोके. नमस्कार.
नमस्कार.
आज मी तुमच्या गावी आलो आहे आणि खास तुम्हाला भेटायला आलो, कारण भजना भजन क्षेत्रात तुमचं नाव खूप मोठं आहे आणि खूप तुमचे चाहता वर्गसुद्धा आहे. तर आज मी तुमच्या गावात म्हणजे तुमचं गाव पण बघायला आलो आणि तुम्हाला भेटायला आलो. तर मला एक माहिती सांगा पहिली तुमच्याबद्दल की तुम्ही आता साधारण किती वर्षापासून भजन क्षेत्रात आहात आणि किती साधारण आत म्हणजे आजपर्यंत तुमच्या किती बाऱ्या झाल्या आहेत ते पण एक सांगा.
भजन क्षेत्रात वीस पंचवीस वर्ष आहे आणि एक आकडा स असा स सांगता येणार नाही, पण दोन तीन हजारपर्यंत झाले असतील.
हां, ओके. आणि सर्व नामांकित बुवांबरोबर तुमची डबल बारी झाली आहे.
हा, लहान मोठे या बुवांबरोबर झाले.
हां हां हां.
आणि
बंद करा. ठीक आहे. हं.
आता आम्ही लहान मोठे म्हणजे सध्या आमच्या लेवलचे जे बुवा आहेत त्यांच्याबरोबरच बसतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण एक मी आता डिसिजन घेणार आहे, म्हणजे सध्या एक दोन तीन महिन्यातलं वातावरण बघणार आहे आणि मी एक जानेवारीपासून एक दुसरं डिसिजन घेणार आहे.
हं, हं. हं. ओके.
आणि ते स भूतकाळात केल्या लहान बुवा म्हणजे ज्युनियर बुवांबरोबर केले, सिनियर बुवांबरोबर केले, पण माझा हट्ट जास्त माझ्या लेवलच्याच बुवांचा असतो.
हं, हं, हं. हं.
त्याला कारणं वेगवेगळी आहेत.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं. मग आता तुमचे जे चाहता वर्ग आहेत सगळेजण, त्यांच्याकडे तुम्ही काय सांगाल? म्हणजे तुमचे हां.
चाहत्यांच्या जोरावरच लोकेबुवा आहे.
बरोबर.
चाहते जर नसतील तर लोकेबुवा काय कुठलाच बुवा प्रसिद्धीच्या झोतात येऊ शकत नाही.
हां. बरोबर.
चाहता वर्ग खूप आहे, खूप म्हणजे महाराष्ट्रात आहेच आहे, महाराष्ट्राच्या बाहेरून पण आम्हाला शुभेच्छांचे फोन येतात किंवा आपल्या देशाच्या बाहेरून पण म्हणजे असे किरकोळ स्वरूपात फोन येतात, बुवा हे तुमचा भजन आम्हाला आवडलं, हे गाणं आवडलं.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं. हं. हं, हं. हं.
चाहत्यांच्या जोरावरच सगळं आमचं चाललं आहे.
ओके. तर आता मी तुमच्या गावी आलो. आता तुमचं लिंगडाळ गाव आहे. तर लिंगडाळ गाव आणि म्हणजे म्हणजे लिंगडाळ गावाबद्दल तुम्ही काय बोलाल? कशा प्रकारे आहे?
लिंगडाळ गाव म्हणजे मुळात माझं गाव वरेरी, माझं ग्रामदैवत भावई पावणाई आणि वरेरी गावाची ही वाडी आहे लिंगडाळ म्हटल्यावर.
वरेरी. ओके. हां. लिंगडाळ.
पण सुखवस्तीसाठी किंवा आपल्या त्याला काय म्हणतात आपण, आपली प्रगती व्हावी या उद्देशाने आमच्या लोकांनी ग्रामपंचायत वेगळी केली आणि त्यानंतर लिंगडाळ ही ग्रामपंचायत झाली.
ओके. हं. हां. वेगळी केली. बरोबर. हं.
मुळात ही वरेरी गावाची वाडी, पण माझं छोटासा गाव आहे, कधीही कुठेही वादविवाद नाही, सगळे मिळून मिसळून असतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जातात, असं माझं गाव आहे आणि सदा सदा हसत खेळत असणारं गाव.
ओके. वाडी. बरोबर. हं. हं. ओके. हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
ओके. तर आता सुप्रसिद्ध बुवा होते आणि त्यांच्या घरी आपण आता आहोत आणि सुंदरसं लिंगडाळ गाव बघतोय आपण. तर बुवा, तुम्ही तुमचा वेळ काढून आम्हाला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
तुमचे पण आभार, आमच्या घरी येऊन आपण हे शूटिंग केलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
हम्म, हम्म. धन्यवाद,
तुमच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद. तर आता आपण लोके बुवांकडून चाललोय पावनाई मंदिरामध्ये आणि ते पुरातन मंदिर आहे म्हणतात पांडवकालीन, बघूया. तर आता आपण पावना पावनाई मंदिर ना, आणि पावनाई मंदिराच्या बाजूचं तळ बघतोय आणि पुरा पांडवकालीन तळ आहे पुरातन.
पावनाई मंदिर, पांडव
आणि हे समोर आहे ते पावनाई मंदिर, ते पण प- पांडवकालीन आहे ना, जु- पुरातन आहे.
मंदिर पांडवकालीन
हम्म. पुरातन मंदिर आहे. तर आपण पावनाई देवीचं दर्शन सुद्धा घेऊया. संपूर्ण परिसर आहे
होतो काहीतरी.
आणि हे पहिल्यापासून निसर्गातच असलेलं मंदिर आहे ना,
हां, तुम्हाला दाखवतो ना, मोठमोठे असे चिरे आहेत पहिले बांधले पांडवकालीन.
निसर्गरम्य ठिकाणी. हम्म. आणि इकडे लाईट बीट काय नाही, कारण निसर्गात राहणारा देव, त्याच्यामुळे तसंच आहे पहिल्यापासून पुरातन पावनाई मंदिर. तर आता आपण पावनाई मंदिरामध्ये आहोत आणि हे पुरातन मंदिर आहे एकदम. आणि इकडे लाईट बीट अजिबात नाही, देवाला लाईट चालत नाही ना, म्हणजे निसर्गात राहणारा देव.
नाही नाही ते लाईट निसर्गाचंच आहे.
तसं सात नंतर कोणी येत नाही इकडे, फक्त यायचं असलं दिवसाचं यायचं.
संध्याकाळी सात नंतर कोण येत नाही. हो
आणि असं पुरातन सगळे काय नवसाचे,
होय, नवसाचे सर्व.
इकडे नवस ज्यांचे पूर्ण झाले त्यांनी घंटा लावल्या आहेत. सुंदर असं पुरातन मंदिर बघतोय आपण हे. आणि अजूनही निसर्गाच्या सानिध्यात आहे. आजूबाजू निसर्ग सुंदर. इ- इकडे पण काय बांधकाम आहे का पुरातन?
पांडवांनी रचलेलं आहे सगळं बांधकाम.
हम्म, पांडवकालीन बांधकाम आहे इकडे, ते सुद्धा बघूया आपण. हम्म. ते एकदम पुरातन स्थान आहे आणि तटबंदी पण पुरातन आहे सगळं.
हो, मोठमोठे चिरे दाखवा त्यांनी.
हे मोठे चिरे आहे बघ.
आता उचलणार
आणि ही पण ही कुठची देवी मग?
ते पहिलंच आहे ते.
पहिल्यापासूनच ते मंदिर आहे.
हो,
हम्म, इथे इथे सुद्धा देवीची स्थापना आहे, पुरातन शिल्पकला.
आणि पहिल्यापासून असं ओपनच आहे ना,
हो असंच आहे.
जसं आहे तसंच निसर्गाच्या सानिध्यात ते मंदिर आहे. आणि याला तुम्ही गावची लोक पांडवकालीन म्हणतात, म्हणजे पुरातन असल्यामुळे पुरातन तटबंदी आहे बघा. आपण मगाशी त्या मंदिरात गेलो होतो आणि मग त्या मंदिराच्या बाजूला जे तटबंदी आहे मस्त. अशा प्रकारे आपला ऐतिहासिक मंदिर. इकडे पण काहीतरी तटबंदी आहे ना समोर, तसंच आहे ते सगळं पुरातनच बांधकाम आहे इकडे सगळं.
हम्म, तसंच आहे ते बांधलेलं.
म्हणजे पिढ्यान पिढ्या हे मंदिर असंच आहे निसर्गाच्या सानिध्यात. आणि बघा सगळी आजूबाजूला तटबंदी आहे ना, म्हणजे ती जुनी आहे, सगळं पुरातन बांधकाम आहे.
ते एका रात्रीमध्ये जुनी लोकं सांगायचे एका रात्रीमध्ये मंदिर बांधायचं होतं, ते पांडवांनी बांधलं नाही असं.
हां हां म्हणजे एक आणि म्हणजे हां त्यामुळे अर्धवट राहिलं ते, बरोबर.
हा अर्धवट राहिलं.
अशी काही आपल्या प्रथा परंपरा आहेत कोकणातल्या, त्याच्यापैकी ही एक प्रथा बघतो, एका रात्रीत मंदिर,
पण नाही, एकदम कडक देवस्थान.
सुंदर असं मंदिर आहे. आणि हां फक्त दिवसाचं यायचं इकडे, संध्याकाळी कोणी येत नाही. आणि मंदिराच्या बाजूला जुनी पुरातन चिरेखन आहे बघा. आता सध्या पाणी भरपूर आहे, हां पावसामुळे पाणी भरपूर आहे बघा.
चिरेकांमुळे पाणी भरपूर प्रमाणात. हो
एक तलाव तयार झालं हे इतर वेळ नसणार ना फक्त पावसात, मे महिन्यात पण असतं, म्हणजे डिसेंबरपर्यंत, नोव्हेंबर डिसेंबर.
हो नाही हे पर्यंत पाऊस पाऊस पडेपर्यंत पाणी असतं इथे. हो
मोठं तलावच तयार झालं आहे मस्त ते,
डिसेंबर पण नाही, जूनपर्यंत असतं पाणी.
म्हणजे वर्ष बारा महिने पाणी असतं.
व वर्षाचे बारा महिने या खणीमध्ये पाणी असतं.
अरे वा, हां जुनी खाणं आहे एकदम मस्त, तलावच झालं त्याचे तयार.
हो
पाण्याचा वापर पण होता त्याच्यामुळे इकडे. तर आपण आता निसर्गरम्य पावना देवी मंदिर बघितलं मस्त. तर आता आता आपण मधलेवाडीमध्ये, मधलेवाडीमध्ये ना, मधलेवाडीमध्ये दशरथ लोके यांच्याकडे चाललो, माजी सरपंच आणि इथले उद्योजक, आंब्याचे मोठे व्यापारी.
माझी
मधलेवाडी बघतोय आपण. त्यांच्याकडे पण बाप्पा आहे ना आता,
मधल्यावाडीतून आम्ही आता लोकेवाडीत
ही लोकेवाडी. ओके. हम्म. त्यांच्या बाप्पाचं सुद्धा दर्शन घ्यावं. आता आपण लोके यांच्या घरी आलोय, यांच्या घरी सुद्धा बाप्पा आहे सध्या.
आपण दशरथ लोके यांच्या घरी होतो आणि हा त्यांच्या घरी विराजमान झाला बाप्पा. आता आपण आहोत दशरथ लोके यांच्याकडे आणि हे इथले सुप्रसिद्ध आंबे व्यापारी आहेत. म्हणजे तुम्ही साधारण किती पेटी आंबे करता सो दरवर्षी?
पाच हजार पेटी पाठवतो दरवर्षी.
पाठवता ना? मग तुमका आंबे असले तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. नंबर काय तुमचं?
नक्की नक्की. चौऱ्याण्णव तेवीस सत्तावीस सत्त्याण्णव एकोणतीस.
हां, ओके. आणि तुमचं ganpati दरवर्षी अकरा दिवस ना?
दर दरवर्षी अकरा दिवस.
अकरा दिवस त्यांच्याकडे कायम ganpati असतो आणि यावर्षी सुद्धा अकरा दिवस आहे. आणि ह्या तुमच्या किती म्हणजे फॅमिली मेंबर किती टोटल?
आमची फॅमिली मग पंधरा.
पंधरा ना? पंधरा लोकांचा ganpati.
हो हो.
मस्त. आणि इथलीच लोकांचीच म्हणजे मूर मूर्तिकार लोकच आहेत ना हे?
हे लोक हां लोके लोके रवींद्र आत्माराम लोके.
आणि संपूर्ण शाडूची मूर्ती आहे, इको फ्रेंडली, मस्त.
हा, शालूची मूर्ती आहे.
आणि ते प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आणत नाही, हे विशेष आहे ना?
हा, नत नाही. हो हो.
बरोबर, चांगलं आहे. तर अशा प्रकारे शाडूची मूर्ती आहे. साधारण किती किलो असतो? मोठी आहे आता
भरपूर साडे सव्वा चार फूट आहे.
चार फूट.
हो, सव्वा चार फूट म्हणजे शंभर किलोच्या वरती वजन असणार.
हां,
आणि हे आहे संपूर्ण लोके कुटुंब. हे सगळे लोके कुटुंबातले फॅमिली मेंबर आणि त्यांचा बाप्पा. बोला ganpati बाप्पा मोरया. अशा प्रकारे दरवर्षी अकरा दिवस उत्साहाने ganpati साजरा करतात. धन्यवाद. आता आपण मूर्तिकार इथले सुप्रसिद्ध मूर्तिकार आप्पा लोके यांच्याकडे चाललो. ज्यांच्या मूर्ती आपण आता बघितलं ते ज्यांनी बनवलं ते मूर्तिकार इथले. या बाजूला लोकेवाडीमध्ये फिरतोय आपण इकडे. तर आता आपण आलोय आप्पा लोके यांच्याकडे आणि इथले सुप्रसिद्ध मूर्तिकार आहेत, त्यांच्याच आपण मूर्त्या बघितल्या आता. आणि लोके यांच्या घरी खाजनवाडकर गुरुजी आले आहेत दर्शनासाठी. हे इथलेच रहिवासी आहेत. तुम्ही शिक्षक आहात ना हो? ओके, प्राथमिक शिक्षक.
प्राथमिक कोटकामटे आले उभे.
आता सध्या कुठे आहे? ओके, तर ते सुद्धा लिंगडाळ गावचे सुपुत्र आहेत.
आणि दर्शनासाठी आलेत. मस्त, धन्यवाद. अरविंद आत्माराम लोके यांच्या घरी होता आप्पा लोके. आणि हे मूर्ती करायचं, तुम्ही ही सगळी मूर्ती तुम्हीच बनवली ना?
हो.
आणि तुमच्या शाळेत किती मूर्त्या बनतात दरवर्षी?
एक सत्तर एक असतात.
आणि तुमची वंश परंपरागत शाळा आहे वडिलोपार्जित.
हा, वडिलोपार्जित.
ओके. आणि तुमचं म्हणजे काम सुंदर आहे. आता कुठे कुठे आता तुमच्या मूर्त्या?
येत बाजूच्याच गावात जसं दहीबाव, मिठबाव, कोटकामते, किंजवडा.
हम्म. आणि तुमच्याकडे जास्तच्या मूर्त्या शाडूच्या, मोठमोठ्या मूर्त्या साडेचार किती शाडू तीन फुटापर्यंत ना मातीच्या.
साठ. नाही नाही, साधारण एक तीन फुटापर्यंत मातीच्या.
ओके. अशा प्रकारे यांचं सुंदर असं काम आहे. आणि तुम्ही अजून म्हणजे नवीन ऑर्डर घेता का तुम्ही असेल तर?
हो, घेतो घेतो.
मग तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस सव्वीस सत्तेचाळीस चौतीस.
ओके. तर यांचं काम बघा. तुम्हाला जर अशा मूर्त्या पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा. पुढच्या वर्षी तुम्ही लोकेंकडचा बाप्पा आपल्या घरी बसू शकता. लिंगडाळ गावातलं मस्त सुंदर काम आहे. तुम्ही धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
हो, धन्यवाद.
असे इथले स्थानिक कलाकार आहेत ते. तर आता आपण संपूर्ण लिंगडाळ गाव रोहित यांच्यावर फिरलो.
ते कुठे?
तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुमचा व्यवसाय काय काय तू सांगा जरा.
माझा आंब्याचा व्यवसाय आणि चिरेकांचा आहे.
हां, मग तुमचा नंबर सांगा जर तू कोणाला चिरे पाहिजे असेल का आंबे पाहिजे असेल तर.
माझा नंबर चौऱ्याण्णव झिरो चार चौऱ्याहत्तर एकोणीस छत्तीस.
ओके. तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आंबे आणि चिरे मागवू शकता. ते सध्या आंब्याचे व्यापारी आणि चिऱ्याचे व्यापारी आहेत आणि सध्या उपसरपंच आहेत. तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
Okay.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
शिनला राम भिनला परदुखाची आस जीवाला रोज जळते. माय गवऱ्याची घातली ग, आग डोळ्यात आटली ग, कुंकवाचा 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 भरून वळवळ त्या कपाळीला. माऊर गडी रेणुका देवीचा, आई अंबाबाईचा, देवी सप्तशृंगीचा, देवतेचा सुखे गुणाचा, बाळ सकल कला अधिपती ganpati धाराव, पंढरपूरवासी विठाई धाराव. आज भजनाची वासुदेव झाले सोनाची देव, पत्थरातून पत्थर.